पशूंना इयर टॅगिंग नसल्यास होणार नाही पशुधनाची खरेदी विक्री. नैसर्गिक आपत्तीत मिळणार नाही आर्थिक मदत, पशुवैद्यकीय रुग्णालयात होणार नाही उपचार. गोवंशाचं जतन करून त्यांची तस्करी व कत्तल रोखण्यासाठी राज्य शासनानं केंद्राच्या धर्तीवर पाऊल उचललं आहे. 1 जून 2024 पर्यंत सर्व पशूंचे इयर टॅगिंग करून त्याची नोंदणी भारत पशुधन प्रणालीवर करणं शासनानं आता बंधनकारक केलं आहे. त्यानुसार amravati जिल्ह्यातील 5,94,000 पशुधनाची इयर टॅगिंग आतापर्यंत करण्यात आली आहे. इयर टॅग नसलेल्या पशुधनाची खरेदी विक्री आता बाजार समितीत करता येणार नाही. तसेच नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का व वन्य पशूंच्या हल्ल्यामुळे पशुधनाचा मृत्यू झाल्यास शासनाकडून नुकसान भरपाईसुद्धा मिळणार नाही. टॅगिंगमुळे सर्व पशुधनाचा डाटाबेस तयार होणार आहे. त्यामुळं जनावरांची होणारी तस्करी, अवैध कत्तलीस आळा बसण्यास मदत होणार आहे. तसेच इयर टॅगिंगमुळे पशूंमध्ये पसरणाऱ्या साथीच्या रोगाची माहिती मिळणार शक्य होईल. पशुसंवर्धन विभागाकडून national digital live stock mission अंतर्गत भारत पशुधनाने ही प्रणाली सुरू केली आहे. या प्रणालीमध्ये पशुधनाला इयर टॅगिंग केले जाते व त्या पशुचा एक 12 अंकी बारकोड तयार करण्यात येतो. त्यामुळे त्या पशुच्या जन्ममृत्यूपासून ते प्रतिबंधात्मक लसीकरण, औषधोपचार, वंध्यत्व उपचार व मालकी हक्कापर्यंतची सर्व माहिती उपलब्ध होते. त्यामुळे सर्व पशुपालकांनी आपल्या जनावरांना इयर टॅगिंग करण्याचे आवाहन पशुसंवर्धन विभागाने केले आहे.
किंवा शासनाचा मुख्य उद्देश आहे की शेतकऱ्यांना, पशुपालकांना शासनाच्या विविध सुविधा आणि लाभ हे त्यांना योग्य प्रकारे योग्य पशुला मिळण्यात यावे, त्यासाठी राज्यातील सर्व पशूंची इयर टॅगिंग करण्याबाबतचा शासन निर्णय 27 फेब्रुवारी 2024ला निर्गमित झालेला आहे. त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने आपण आपल्या जिल्ह्यामध्ये जनावरांच्या टॅगिंग करण्याची प्रक्रिया मागच्या अनेक दिवसांपासून चालू आहे आणि ती आता पूर्णत्वास आलेली आहे. त्या अनुषंगाने 1 जून 2024 नंतर ज्या जनावरांच्या कानामध्ये बिल्ले असणार नाहीत अशा जनावरांची खरेदी विक्री ही बाजार समितीमध्ये होणार नाही. खरेदी विक्री करण्याकरिता त्या जनावरांच्या कानामध्ये बिल्ले असणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचनुसार दुसरी बाब अशी की पशुवैद्यकीय सेवा आपण विविध मार्गांनी ज्या पुरवत असतो त्यामध्ये जनावरांचे लसीकरण, आजारी जनावरांचे उपचार, वंध्यत्व तपासणी, कृत्रिम रेतन या पशुवैद्यकीय सेवा ज्या दिल्या जातात यामध्ये सुद्धा जनावरांच्या कानामध्ये टॅगिंग असणं फार गरजेचं आहे. टॅगिंगशिवाय जनावरांवर कोणत्याही प्रकारे उपचार करण्यात येणार नाहीत. तद्वतच जी पशुहानी होते नैसर्गिक आपत्तीमध्ये, त्यामध्ये सुद्धा जर जनावरांच्या कानामध्ये टॅग नसेल तर पशुपालकांना अर्थसहाय्य त्यांना मिळणार नाही. म्हणून ह्या सगळ्या बाबीमध्ये जनावरांचं तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन असेल, वाहतूक असो, त्या सगळ्या बाबींमध्ये त्यांच्या कानामध्ये त्यांची ओळख असणे फार गरजेचं आहे. म्हणून 1 जूननंतर सगळ्या पशुपालकांना आवाहन करण्यात येते की 1 जूनपर्यंत सगळ्यांनी आपापल्या जनावरांना, पशूंना टॅगिंग करून घ्यावे.
सर, आपलं शिल्लक आहे आणि तुम्ही काय?
हे बघा, एअर टॅगिंग म्हणजे कानामधले बिल्ले जे आहेत ही निरंतर प्रक्रिया आहे. याच्यामध्ये निरंतर जनावरांची खरेदी विक्री, जिल्ह्याच्या बाहेर जाणे, जिल्ह्यामधून आत येणे ही सततची प्रक्रिया आहे. 5,94,000 पशुधन Amravati जिल्ह्यामध्ये आहे आणि आपण संपूर्ण पशुधनाला टॅगिंग केलेलं आहे. परंतु जनावरांची खरेदी विक्री, टॅग पडणे किंवा इतर बाबी याच्यामध्ये ज्या पशुपालकांचे जनावरं जे टॅग शिल्लक असेल त्यांनी कृपया त्यांच्या जनावरांना टॅगिंग करून घेण्यात यावे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.